जगन्मित्र कार्यालय हे वर्षभर 24 तास उघडं असायचं. या कार्यालयामध्ये अडल्या नडलेल्यांची कामं अहोरात्र केली जायची. मला याची जाणीव आहे. आज आपला एक सहकारी इथं बसणारा तो आपल्यामध्ये नाही आहे. सत्य असत्य काय ते न्यायालय पाहून घेईल. या पद्धतीनं वाल्मिक कराडांची आठवण धनंजय मुंडेंनी काढली अथवा दुसऱ्या शब्दामध्ये त्यांची पाठराखण केली, यामध्ये धनंजय मुंडेंचा नेमका हेतू काय असू शकतो? अगदी लहानपणापासून राजकारणाचे संस्कार ज्याच्या मनावर झालेले आहेत, म्हणजे जो स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंच्या तालमीत वाढलेला आहे तो नेता असं उठसूट कोणतंही विधान, अपरिपक्व विधान तर नक्कीच करणार नाही. या विधानाच्या पाठीमागं काहीतरी नेमका अर्थ असणारच आहे. कारण धनंजय मुंडेंना या विधानामधनं म्हणजे वाल्मिक कराडांची आठवण काढली की इथे जातीय ध्रुवीकरण, सामाजिक ध्रुवीकरण साधण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे का? का बीड जिल्ह्यामध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेसचं नेतृत्व आहे जे धनंजय मुंडे यांच्याकडून अमरसिंह पंडित यांच्याकडे दिलं जात आहे, जी परळीकडचं सेंटर आता गेवराईकडे सरकतंय, त्याला कुठंतरी चाप बसावा म्हणून हे धनंजय मुंडेंनी विधान केलं का? का अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची म्हणजे स्वतः अजित पवारांनी, म्हणजे ते अजित पवार या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि त्या अजित पवारांची राजकीय कोंडी म्हणजे अजित पवारांचा वांदा या धनंजय मुंडेंना या विधानामधनं करायचा आहे काय? का धनंजय मुंडे यांचं हे विधान म्हणजे वाल्मिक कराडांची आठवण म्हणजे ते आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडण्याचे त्यांचे स्पष्ट संकेत यातनं दिसतायत का? याविषयी आज आपण सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, धनंजय मुंडे हे स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंच्या तालमीमध्ये वाढलेले आहेत आणि शरद पवारांचा सुद्धा वैचारिक वारसा त्यांनी काही काळ घेतलेला आहे, त्यांना त्यांचा सहवास लाभलेला आहे. मग धनंजय मुंडे सारखा एवढा परिपक्व, प्रगल्भ म्हणणारा जो म्हणला जातो तो नेता असं उठसूट वाल्मिक कराडांची आठवण काढू शकतो असं शक्य नाही आहे. या पाठीमागे स्पष्टपैकी कारण असू शकतात, ती यापैकी एक असू शकतं कारण.
की बीड जिल्ह्यामध्ये धनंजय मुंडेंना डावलून जो राष्ट्रीय म्हणजे राज्याच्या पातळीवरचा नेता जिल्हा पातळीवरती त्यांच्यामध्ये म्हणजे निर्णय प्रक्रियेमध्ये पक्षातनं त्यांना बाजूला ठेवलं गेलं आणि बीड जिल्ह्याची जी नेतृत्वाची धुरा किंवा नेतृत्वाचं विकेंद्रीकरण केलं, म्हणजे माजलगावचं नेतृत्व माजलगावकरांकडे, बीड गेवराईंचं नेतृत्व पंडितांकडे, तिकडे नवीन प्रवेश करून धोंडेंकडे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं बीड जिल्ह्यामध्ये कुठंतरी धनंजय मुंडेंना पक्षाच्या निर्णय प्रक्रियेतून डावललं आणि अमरसिंह पंडितांना कुठंतरी झुकतं माप दिलं जात आहे, याचं शल्य धनंजय मुंडेंना बोचतंय का, म्हणून त्यांनी वाल्मिक कराडांची आठवण काढली का? धनंजय मुंडेंना अजित पवारांचा वांदा करायचा आहे. अजित पवाराचा वादा असतो, त्या वाद्याचा वांदा करायचं त्यांचं नियोजन आहे का? त्याचं कारण असं की बीड जिल्ह्यामध्ये धनंजय मुंडेंचं हे विधान करणं म्हणजे कुठंतरी सामाजिक आणि जातीय ध्रुवीकरणाला बळ देणार आहे. म्हणजे धनंजय मुंडे आता राज्य पातळीवरनं कुठंतरी एका समाजाचे किंवा एका वर्गाचे नेते होऊ पाहतायत की काय, आणि त्यामधनं त्यांना पालकमंत्री म्हणून आलेले अजित पवार जे इतके क्रियाशील पद्धतीनं पालकमंत्रीपद राबवतायत की एक एक काम एवढं धडाडीनं त्यांचे कामा विकासाचा त्यांनी धडाका लावलाय, तो भविष्यामध्ये कुठंतरी आपल्यालाच अडचणीचा ठरू शकतो. कारण बीड जिल्ह्यामध्ये अजितदादांचा जो काही कमी कालावधीचा जो कार्यकाळ आहे पालकमंत्री पदाचा, त्या काळामध्येच अजितदादांचे निर्णय बघा ना की त्यांचा विकासाच्या कामाचा धडाका, म्हणजे त्यांनी ते टाटा इन्स्टिट्यूट आणणं असेल, विमानतळाचं असेल, रेल्वेचं असेल, त्यांचं ते म्हणजे प्रत्येक कामामध्ये त्यांचं किती बारकाईने लक्ष असतं आणि कुठे भ्रष्टाचार होणार नाही याची सुद्धा ते म्हणजे कामामध्ये कुठंतरी खालीवर होणार नाही याची ते पुरेपूर काळजी घेतात. ही काळजी कुठंतरी आपल्याला भविष्यात अडचणीची ठरू शकते. म्हणून बीड जिल्ह्यामध्ये पालकमंत्री पद असलेल्या त्या दादांचा अपमान बीड जिल्ह्यामध्ये जर झाला तर दादा पालकमंत्रीपद सोडतील आणि हीच गोष्ट कुठंतरी पालकमंत्रीपद आपल्याकडं नाही आलं तरी भाजपकडे जाईल बीड जिल्ह्याचं, पण राष्ट्रवादीचे अजित दादांना कुठंतरी बारामतीला परत त्यांचा पुण्याकडं परतीचा प्रवास यामधनं या धनंजय मुंडेंना करून घ्यायचा आहे की काय, म्हणून त्यांनी हे विधान केलंय का? का धनंजय मुंडेंना पक्ष सोडण्याचा किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडण्याचा त्यांचा यामधनं स्पष्ट संकेत दिसतोय.
कारण आता बीड जिल्ह्यामध्ये जर घडी निवडून आली, माजलगावमध्ये जर घड्याळ निवडून आलं तर त्याचं श्रेय हे माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांना जाईल. बीड गेवराईमध्ये आलं तरी त्याचं श्रेय अमरसिंह पंडित, विजयसिंह पंडित यांना जाणार आहे. म्हणजे या पक्षाच्या नेतृत्वाचं श्रेय किंवा त्या विजयाचं श्रेय हे धनंजय मुंडेंच्या पदरी पडणार नाही आहे. मग त्यांच्यासमोर एकच पर्याय की तो म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये ताईंचे हात बळकट करणे आणि या जिल्ह्यामध्ये कमळ फुलवणे. म्हणजे आज ना उद्या, आज फक्त घड्याळाची बीड जिल्ह्यातली घडी विस्कटायची आहे, त्यातनं कमळ फुलवायचं आहे आणि मग नंतर आपण या पक्षाला, म्हणजे आपण नाही तर बीड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाही, हे कुठंतरी धनंजय मुंडेंना या विधानातून साध्य करायचंय का? का यापेक्षा म्हणजे धनंजय मुंडे आता राज्य पातळीवरून म्हणजे एका समाजाचं नेतृत्व, म्हणजे त्यांना कुठंतरी त्यांनी वाल्मिक कराडांची आठवण काढून एका समाजाला आनंदी करण्याचं किंवा त्यांचा अहंकार सुखावण्याचं काम त्यांनी केलंय का? का परळी जी काही नगर परिषद आहे ती धोक्यात आलेली आहे आणि ती धोक्यात आल्यामुळं कुठंतरी मायक्रो ओबीसी आणि एका समाजाचं जे काही ध्रुवीकरण करायला हवं तर ते वाल्मिक कराडांचं नाव घेतल्यावर होऊ शकतं, यासाठी त्यांनी केलेला हा प्रयत्न आहे. याविषयी आपल्याला काय वाटतं की धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडांची आठवण का काढली, त्या पाठीमागे त्यांचा नेमका हेतू काय आहे, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.